तर मित्रांनो, ज्यांना पुण्यासारख्या ठिकाणी किंवा पिंपरी चिंचवडमध्ये ज्यांना स्वतःच्या हक्काचे गाळे घ्यायचे असतील किंवा रो हाऊसेस घ्यायचे असतील, ही बातमी फक्त त्यांच्यासाठीच आहे. खरंच मित्रांनो, जे काही म्हाडाद्वारे योजना राबवल्या जातात, प्रत्येक योजनेची माहिती आपण आपल्यापर्यंत देतो. त्याशिवाय PMRDA आहे, MMRDA आहे, जे सिडको आहे, याही संस्थाची आपण माहिती देत असतो. तर नुकतंच मित्रांनो, PMRDA अर्थातच पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने काही योजनांची घोषणा केलेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं काही कमर्शियल गाळे आहेत आणि त्याशिवाय रो हाऊसेससुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. नेमका हे गाळे कुठे आहेत, त्यांची किंमत काय आहे, याची संपूर्ण प्रक्रिया काय असणार आहे, नेमका रो हाऊसेस कुठे आहेत आणि त्यांची किंमत काय आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही PMRDAची योजना आहे ती काही उर्वरित शिल्लक गाळ्यांची योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत जे काही दुकान आहेत, कमर्शियल दुकान आहेत, समजा तुम्हाला पुण्याच्या ठिकाणी व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला स्वतःचं दुकान घ्यायचं असेल, काही गाळा घ्यायचा असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल, गुंतवणूक करायची असेल, तर नक्कीच हा तुम्हाला खूप चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याशिवाय जर तुम्हाला प्रशस्त असे रो हाऊसेस पाहिजे असतील तर रो हाऊसेससुद्धा या PMRDAद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता नेमका या भागात आपण फक्त या प्रकल्पाची माहिती पाहूया आणि जर शक्य झालं आणि तशी परवानगी मिळाली तर पुढील भागात आपण प्रत्यक्ष रो हाऊस कशी आहेत, दुकानं कुठे कुठे आहेत, ती दुकानं कशी आहेत याची आम्ही माहिती घेऊन येऊ. फक्त आता मित्रांनो, जे काही दुकानं किंवा गाळे उपलब्ध आहेत त्याच्या संदर्भातलं वृत्त सकाळी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. त्या संदर्भातलं नोटिफिकेशन सुद्धा PMRDने प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण ही माहिती पाहतोय. तर सर्वप्रथम आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून माहिती पाहूया की नेमका ही जी काही दुकानं आहेत, जी काही गाळे आहेत किंवा जे काही रो हाऊसेस आहेत त्याच्या संदर्भातलं काय महत्त्वाचं अपडेट आहे हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर पहा मित्रांनो, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाद्वारे एकूण 22 दुकानं आणि एकूण 4 रो हाऊस उपलब्ध केले आहेत. यासाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 24 मार्च 2025. पण ही सगळी घरे ई ऑक्शन पद्धतीने, निविदा पद्धतीने विकली जाणार आहेत, त्याची बोली पद्धतीने विकली जाणार आहेत, लॉटरी काढली जाणार नाही. आता नेमका कोणत्या ठिकाणी हे दुकान आहे, तर एकूण जे काही 22 दुकान आहेत त्याच्यापैकी पेठ क्रमांक 30 कॉन्व्हेन्सिंग शॉपिंग सेंटर एकूण 5 दुकानं उपलब्ध मित्रांनो. आणि या 5 दुकानाची काही किंमत आहे ती 12,65,292 ते 19,81,671 एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे.
यानंतर पहा, पेठ क्रमांक 12, गृह योजना क्रमांक 1 आणि 2 जे काही आहे त्या ठिकाणी एकूण 16 गाळे उपलब्ध आहेत आणि या गाळ्यांची किंमत आहे मित्रांनो 9,48,123 ते 20,77,037 एवढी या घरांची किंवा या गाळ्यांची किंमत ठेवण्यात आलेली आहे. यानंतर आहे मित्रांनो पेठ क्रमांक 4, दुकान क्रमांक 6, एकूण एकच दुकान आहे आणि या दुकानाची किंमत आहे 43,82,351 रुपये, जे पेठ क्रमांक 4 या ठिकाणी आहे. यानंतर रो हाऊसेस. आता एकूण रो हाऊस जे 4 रो हाऊस आहेत ते पेठ क्रमांक 6 या ठिकाणी चारही रो हाऊस उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि एकूण जे काही 4 रो हाऊस मित्रांनो त्याच्यापैकी किमती ह्या वेगवेगळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण किमती पाहूया काय आहेत त्या. या ठिकाणी पहा, पहिला जे काही रो हाऊस आहे, रो हाऊस क्रमांक A5, किंमत आहे 1,24,96,596 रुपये. लक्षात घ्या, 1 कोटी 24 लाख एवढी त्याची किंमत आहे आणि रो हाऊस क्रमांक आहे A5. यानंतर रो हाऊस क्रमांक B6, B6, किंमत आहे 1,24,73,448 रुपये. लक्षात घ्या, 1,24,73,000 एवढी किंमत आहे रो हाऊस क्रमांक B6. यानंतर रो हाऊस क्रमांक A8, A8, किंमत आहे 1,24,79,773 रुपये. लक्ष द्या, याचं इथे कार्पेट एरिया अजून मेन्शन केलेला नाही आहे, त्याच्यामुळे कार्पेट एरिया आम्ही लवकरच त्याचं घेऊन येऊ. शक्य झालं तर आम्ही जर सांगितलं की आम्ही याचा सॅम्पल फ्लॅटसुद्धा लवकरच घेऊन येऊ. आणि शेवटचा आहे मित्रांनो रो हाऊस क्रमांक B8, B8, किंमत आहे 1,42,75,529 रुपये. म्हणजे जवळजवळ 1.5 कोटीच्या आसपास हे सगळे रो हाऊसेस उपलब्ध केलेले आहेत आणि नक्कीच याचा कार्पेट एरिया आम्ही लवकरच जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट आहे https://eauction.gov.in. या साईटवर जाऊन तुम्ही यासाठी ई ऑक्शनसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. नोंदणी कशी करायची किंवा काय काय डिटेल आहे ते लवकरच आपण घेऊन येऊ. पण हे सगळी घरे ई ऑक्शन पद्धतीने, बोली पद्धतीने विकली जाणार आहेत, निविदा पद्धतीने विकली जाणार आहेत.
तर एकंदरीत आपल्याला PMRDAद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेल्या गाळ्यांची आणि रो हाऊसची माहिती मिळाली असेल. हे सगळे रो हाऊसेस, हे सगळे गाळे ई लिलाव पद्धतीने विक्री केली जाणार आहेत, बोली पद्धतीने विक्री केली जाणार आहेत. याची लॉटरी काढली जाणार नाही, याची सुद्धा कृपया नोंद घ्या. आता नेमकं जसं मी सांगितलं की जर आपल्याला परवानगी मिळाली तर आपण साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता यासाठीचा ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे, ऑनलाईन अर्ज कसा कसा करायचा, त्याच्यासाठी एलिजिबिलिटी काय काय आहेत, डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागणार आहेत, हे आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.